सूरज शीलवंतला न्याय, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे गायरान आमच्या हक्काचं, अरे गायरान आमच्या हक्काचं. अरे विद्रोही संघटनेचा, अरे विद्रोही संघटनेचा, अरे जय भीम, जय भीम. सूरज शीलवंतला न्याय, सूरज शीलवंतला न्याय.
त्याच्यावर रिएक्शन घेतली झाली एवढं या ठिकाणी ठामपणे सांगतो. आला ना ॲट्रॉसिटीचा एकोणीशे एकोणनव्वदचा कलम आहे, जी व्यक्ती येईल अनुसूचित जाती जमातीची त्या व्यक्तीचा त्वरित गुन्हा दाखल करून घ्यायचा आहे. परंतु काही राजकारण आणलं जातं आणि ह्यांच्या तपास अधिकारी डीवायएसपी असतो, डीवायएसपीचं काम वाढतं म्हणून ते या ठिकाणी गुन्हे दाखल करत नाहीत, शक्यतो मिटवा मिटवीच्या भूमिका घेतात. परंतु अनेक प्रकरणामध्ये असं झालेलं आहे की ज्या वेळेस एखादा आरोपी हा बौद्ध समाजावर अन्याय अत्याचार करतो त्यावेळेस त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला जात नाही, का केला जात नाही ती त्यांची त्यांनाच नाही, परंतु मोकळं सोडलं जातंय. आम्ही कायदा आमच्या बापाने लिहिलाय म्हणून गप्प बसतोय, कायदा आमच्या बापाने लिहिलाय म्हणून आम्ही गप्प बसतोय. परंतु पुढे जाऊन एवढं बी सांगतो, जर आमच्या आया बहिणींना आमच्या भावांना हात जर लागला तर कायदा अबाधित ठेवून पुढच्याच मुंडकं सोडवायची तयारी आमच्यात आहे, मागं हटणार नाही, जशास तसं उत्तर तुम्हाला दिलं जाणार आहे. त्यामुळे दहिवडीकरांना विनंती आहे, अजिबात भ्यायचं नाही. भ्याणार आहे का? अजिबात भ्यायचं नाही. आज ही तर अन्याय, मला वाटतं गेल्या पाच सहा वर्षापूर्वी आमचा बंडू कुठे गेला, पण बंडूचं एक प्रकरण झालं होतं, दहाव्या मिनिटाला मला त्याचा फोन आला, असं असं झालं सनी बाबा. डीवायएसपी काळे होते, काळे किती जणांना माहिती आहे का इथं माहिती? डीवायएसपी काळे, माझ्याकडे अजून सुद्धा त्यांचा फोटो आहे. अक्षरशः मला विनंती करत होते, आमच्या फलटणच्या डीवायएसपीला फोन केला की सनी काकडे कोण आहे, ते इकडे आलेत आणि ते ऐकत नाहीत. त्यावेळेस ते डीवायएसपी त्यांना म्हणले त्या पोराच्या नादी लागू नका, ती म्हणते ना गुन्हा दाखल करा, करा, नाही केलं तर तुम्हाला अडचण येईल. ही का ही सनी काकडे बोलत बोलतोय म्हणून नाही, तर सनी काकडेच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याची ताकद. त्यामुळे मित्रांनो अजिबात भ्यायचं नाही, चुकी करू नका, चुकी करू नका. लढायचे अरे आपल्या बापानं आपल्याला लढायची शिकवले. अरे बे आपण काय बंडगुळ आहे? आहे बंडगुळ आपण, लढणंच आपल्या आपल्या रक्तातच लढणं आहे. म्हणून मी काय म्हणतो मित्रांनो, बाबासाहेब म्हणलं की मांगने से भीक मिळते, काय मांगने से भीक मिळते, संघर्ष से अधिकार. मग संघर्ष करून अधिकार घ्यायचा तर भिकाऱ्यासारखं त्यांच्या दारात जाऊन बसायचं, तुम्ही ठरवायचं काय करायचं, संघर्ष करायचा ना.
आता इथून पुढे लक्षात ठेवायचं सर्वांनी, एक एकजूट राहा, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, अजिबात लागणार नाही. जर ह्याचं तोंड तिकडे, त्याचं तोंड तिकडे, त्याचं तोंड तिकडे, चौ बाजूने जर आपण राहिलो ना तर त्यांना ते तेच पाहिजे की आपल्या समाजातल्या कुणाला ना कुणाला तरी परत टार्गेट करणार, मारहाण करणार आणि पुन्हा एकदा आपण असाच मोर्चा काढायचा. आता का अनेक वेळा अनेक महाराष्ट्रात, अनेक देशामध्ये, म्हणजे भारत देशामध्ये, अनेक राज्यात, अनेक गावामध्ये आपण सारखंच विरोधात मोर्चा काढतोय, कारण आपला भाऊ कुठेतरी मारला जातो, आपल्या आई, आई माझ्या आईचा, माझ्या बहिणीचा कोणाचा तरी बलात्कार त्या ठिकाणी केला जातो, एखाद्या बौद्धाचं घर जाळलं जातं, म्हणून आपण मोर्चा काढतो. आपला का आपल्या वाघ आहेत का आपल्या विरोधात कुठेतरी मोर्चा काढू दे, आपल्या विरोधात कोणीतरी मोर्चा काढू दे की, काढले पाहिजेत का नाही? त्यामुळं एक लक्षात ठेवायचं, लढायचं, रडायचं नाही. रडायला आपल्याला शिकवलं नाही, आपल्या बापानं मनगटीच्या जोरावरती, पेनाच्या जोरावरती आपल्याला लढाई शिकवलेलं आहे. त्यामुळे लढत राहायचं, संघर्ष करत राहायचा. संघर्ष आपल्या पाचवीला पुजल्यासारखा संघर्ष आहे. सहज सहज आपल्याला कुठल्याही गोष्टी मिळत नाही, आपल्याला त्याच्यासाठी संघर्ष करावा लागतो, आपल्याला त्याच्यासाठी लढावं लागतं. आणि जोपर्यंत लढून आपण घेत नाही ना तोपर्यंत आपल्याला मिळणार नाही. म्हणून बाबासाहेबांनी लिहून ठेवलंय की संग मागणे से भीक मिळती है संघर्ष से अधिकार. मग अधिकार घेणाऱ्यांची औलाद आहे, ही औलाद जी बसली समोर ही अधिकार घेणाऱ्यांची आहे, मागून भीक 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 घेणाऱ्यांची आमची अवलाद नाही. इथून पुढेही पुढे जाऊन सांगतो की सोनवणे साहेबांचा मी आभार विशेषतः का मानले की त्यांनी शब्द दिला होता. आहेत का इथं पोलीस येणारच नाही माहिती आहे, कारण असतात काही गोष्टी. त्यामुळं सोनवणे साहेब म्हणले होते की अध्यक्ष आम्ही दोन ते तीन दिवसात आरोपी अटक करण्याच्या ह्याच्यात हिशोब म्हणजे प्रयत्नात आहे आणि नक्कीच आम्ही अटक करतो. परंतु अॅट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये, म्हणजे इथं काही जणांना माहित नसेल मी म्हणून मुद्दा म्हणून सांगतोय, जर आरोपीने अनुसूचित जाती जमातीच्या कोणत्याही व्यक्तीवरती अन्याय अत्याचार केला, तो आरोपी सापडत नसेल तर नक्कीच त्याच्या घरातली त्याची मालमत्ता ही जप्त करण्याचे आदेश त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. अनेक जणांना माहित नसेल, परंतु आपण हे गोष्टी विचारातच घेत नाही. हा ह्याच्या घरातलं मारलाय, त्या मरू द्या, एक दिवस याचं बसायचं, मोर्चा काढायचं, आंदोलन काय, पुढं काय, पुढं काय, पुढं उद्या कुठं नाही कुठल्या तरी भावा भावाचा मर्डर होणार आहे, कुठल्या नाही कुठल्या तरी आईची आबरू लुटली जाणार, कुठल्या नाही कुठल्या घरात बहिणीची आबरू लुटली जाणार. आपण फक्त गोळाच होऊन यायचं का इथं, फक्त न्यायच मागत बसायचं का इथं? कायदेशीररित्या आपण आपल्या ट्रॅकने चालणार आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. म्हणून आपल्या घरात, प्रत्येक घरात एक शिक्षक शिक्षण अधिकारी पाहिजे. प्रत्येकाने धंदा पाणी करावं, आपल्या धंदा धंद्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही. कुठलं करा, एक पासून दोनशे नंबर पर्यंत कुठलं बी धंदा करा, आर्थिक मजबूत झालंच पाहिजेत ना आपण, झालं पाहिजे ना आर्थिक मजबूत. असं बोललं कसं कळायचं, आर्थिक मजबूत झालं पाहिजे का? मग आर्थिक मजबूत जर आपण होत नसेल ना तर हे अन्यायाला पुढे आपल्याला आपल्याला पुढे जावंच लागणार आहे. त्यामुळे संघर्ष करायचा आहे, संघर्ष संघर्षात उतरायचं आहे आणि संघर्ष करत राहायचा आहे. संघर्ष तो तुम्हाला विचार करा मित्रांनो की असं सांगावं लागतं की बाबा हा बौद्धाचा आहे, हा त्याचा आहे, तो त्याचा आहे. घरात एक पैलवान बी करून ठेवा, त्या पैलवानाला सोडून सोडून द्यायचा.
असं म्हटलं पाहिजे. आता तुम्ही विचार करा की सांगता आपण बाकीचे जण सांगतात बाबा माझं पोरगं कलेक्टर आहे, माझं पोरगं आमदार आहे, माझं पोरगं खासदार आहे, माझं पोरगं शिक्षक आहे. पण पहिलवानाला पहिलवानाच्या घराला सांगावं लागतं का माझं पोरगं पहिलवान? आता गाव लागतं त्याला, लका हे, हे, हे घरात नाही, म्हणजे ती एक रुबाब आहे. त्यामुळं असं सांड म्हणून एक सोडून द्यायचा. चला अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी आपल्या घरातला प्रत्येक एक भीमी आता सोडून द्यायचा. लढायचं आणि लढत राहायचं, माघारी घ्यायची नाही, आपल्या रक्तात नाही. आता जास्त बोलणार नाही, बराच वेळ झाला, तुम्ही मला बसला असाल. या ठिकाणी पुन्हा बाळासाहेब रणपिसे, जय भीम. हो का, आम्ही दोघंच होतो.
सगळे बांधव मला वाटतंय आणि.